आज चौदा गावांच्या विकासासंदर्भात माजी जिल्हा परिषद सदस्य आणि विद्यमान प्रमुख रमेश पाटील यांच्या शाखेत शिवसेना उवाटा कल्याण जिल्हा प्रमुख पुंडलिक मात्रे यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार परिषद पार पडली या परिषदेमध्ये दीपेश मात्रे यांनी पक्षाच्या वतीनं दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या चौदा गावांच्या प्रश्नावर ठोस भूमिका मांडली या गावांचा प्रश्न वर्षानुवर्ष भिजत घोंगड असा बनलेला आहे या गावांना नवी मुंबई महापालिकेमध्ये समाविष्ट करण्याचा शासन निर्णय अर्थात हा जाहीर झालेला नसला तरी अद्यापही अंमलबजावणी झालेली नाही त्यामुळं गावांमध्ये विकास कामांसाठी आवश्यक तो निधी मिळत नाही आणि नागरिकांच्या मूलभूत समस्या देखील कायम आहेत पाणी रस्ते आरोग्य शिक्षण आदी बाबतींमध्ये या गावांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय यावेळी जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सांगितलं की काही स्वार्थी लोक या गावांच्या प्रश्नांचा वापर केवळ स्वतःच्या फायद्यासाठी करत आहेत या गावांचा महापालिकेमध्ये समावेश करायचा की नाही यावर राजकारण केलं जात आहे मात्र या गावांचा सर्वांगीण विकासाची कोणतीही चिंता करत नाहीत या चौदा गावांमध्ये पंचायत समिती जिल्हा परिषद आणि आमदार पातळीवर देखील शिवसेनेच्या प्रतिनिधी निवडून आले त्यामुळं येथे शिवसेनेला भक्कम जनाधार असल्याचं स्पष्ट आहे आमची भूमिका केवळ राजकारणापुरती मर्यादित नसून या गावांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि सरकारनं या गावांच्या विकासासाठी तातडीनं निधी उपलब्ध करून द्यावा तसेच अंमलबजावणीसाठी निर्णय घ्यावा या गावांच्या समस्या मार्गी लावायात आणि शिवसेना उभाटा या गावाच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध आहे आणि तसेच असं जिल्हा प्रमुख यांनी ठामपणे सांगितलं या पत्रकार परिषदेला उपजिल्हा प्रमुख रमेश पाटील शाखा प्रमुख श्याम पाटील वैकुंठ पाटील महिला आघाडी पदाधिकारी शिवसैनिक युवा सैनिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते चौदा गावांच्या संदर्भात आपली नेमका भूमिका काय असते जसं आता आमचे उपजिल्हाप्रमुख यांनी चौदा गावांबद्दल सगळी माहिती दिलेली आहे या चौदा गावांचं जे भिजत घोंगडा आहे बऱ्याच वर्षापासून तसंच रेंगाळलेलं आहे आमचं म्हणणं एवढंच आहे की याला काहीतरी सोक्षमोक्ष लावा आणि काहीतरी निर्णय घ्या एक तर नवी मुंबई महापालिकेत घेऊन यांचा गावांचा जे समावेश केलेला आहे त्या जी आरची अंमलबजावणी करा या गावांमध्ये निधी द्या या गावांच्या विकासाबद्दल कुणीच चर्चा करत नाही या गावांमध्ये लोकांच्या अडीअडचणीबद्दल कोणीच चर्चा करत नाही ही गावं घ्यायची बाहेर ठेवायची ही गावं घ्या बाहेर ठेवा स्वतःच्या फक्त पोळ्या बांधण्यासाठी लोकांचं सा काम चालू आहे आम्ही विकास काम करणारे आहोत इथे आमचे उपजिल्हाप्रमुख जे आहेत ते लोकांमधून निवडून आले होते त्याच्यानंतर याच्या आधीचे इथले आमदार देखील आमच्याच पक्षाचे होते याचा अर्थ इथे शिवसेनेला मानणारा वर्ग आहे आणि लोकांची भूमिका सर्वसामान्य माणसांची भूमिका विकासाच्या दृष्टीने त्यांचा विकास कामात आली पाहिजे पाण्याच्या समस्या रस्त्यांच्या समस्या असतील त्या समस्या सुटल्या पाहिजे या समस्यांसाठी कोणीच बोलत नाही फक्त गावं ठेवा किंवा बाहेर काढा मला तर कधी दिसत नाही की या गावांच्या विकासाबद्दल कोणी चर्चा केली फक्त शिवसेनाच ही विकासाबद्दल या गावांच्या बोलते आणि आम्ही या गावांच्या विकासाबद्दल ठाम आहोत आणि या गावांचा विकास व्हावा याच्यासाठी आमच्या पक्षाची भूमिका नाही समितीने बसून मार्ग काढा मुख्यमंत्र्यांनाही मी विनंती करेन उपमुख्यमंत्री आपले शिंदेसाहेब यांनाही विनंती कर आणि शिंदेसाहेबांनी इथली सगळी वस्तू स्थिती माहिती आहे नवीन काहीच नाही इथले खासदार तीन तीन वेळेला निवडून त्यांनाही सगळी वस्तू दिली आता राजेश मोरे काही लांबचे नाही विषय आला दिपेश मात्रेंचा आता काय मी ऐकलं दिपेश मात्रे बाहेरचा त्याला चौदा गाव तो का घाटावले आले का दिपेश दीपेश म्हात्रे गावालाय आपला जवळचा आहे तो का का आले दिपेश म्हात्रे नातेक होते त्यांचे कितीतरी दैसर मोरीत वगैरे वाकलन बिकलांना नातेक होते हे बोलताना सुद्धा भान ठेवले तो का बाहेरचा माणूस आहे का तर आम्हाला काय त्यांच्या उत्तराला काय प्रश्नाला उत्तर देण्याची आवश्यकता माणूस बोलताना विचार केला पाहिजे ठीक आहे एखादी चुकीचं बोलला असेल तर त्यांच्या घरी जाऊन पण भेटून ते शहानिश शा करता आलीच ती पत्रकार परिषद पण घेण्याची काही गरज नाही ना दिपेश मात्र लांब राहत नाही कुठली क्षेतचा पोरगा आहे या परिसराला काय रायगड ठाणे जिल्ह्याला पालघरला माहिती कुठली क्षेत कोण आहे त्याचा पोरगा दिपेश आहे डोंबिवलीत तर आता जवळ जाऊन त्याचं काय गैर जसं तुम्ही म्हणता नाईक साहेबांच्या आम्ही नाराजी दूर करू किंवा त्यांचे गैरसमज दूर करू मग जर दीपेश मात्रींचे काही गैरसमज असेल तर ते जाऊन बोललं असतं तोंडी तोंडी बोलता आलं असतं ते काय पत्रकार परिषद घेऊनच बोललं पाहिजे असं ना असं नाही आहे बोलता आलं असतं म्हणजे हा विषय तुम्हाला वाढवायचा आहे की संपवायचा आहे किंवा घेतलेला विषय हा अजून चिखल व्हायचा आहे ही तर शंका आम्हाला यावा लागली मी अजूनही विनंती करेन वरिष्ठांना नेतेगणांना नेते मंडळींना की हा विषय समंजसपणाने सोडवला पाहिजे आमची वेल फुकट चालले ना वेल जातोय ना आज आमची परिस्थिती काय आहे आता म्हाडासारखी गोष्ट इथं आली तिकडं महा महानंदा दूध ढेरी तिकडे एकशे दोन एकर जागातील एस आर पीने घेतली इकडं रंपिंग आणून ठेवला हाय कुठे आम्ही गाव हाय कुठे ते नागावला जायला अजून परत असताना नवी मुंबई महापालिकेने गेलेपासून रस्ता आहे तर आम्ही हाय कुठे बघायला गेला तर शून्य आहे शून्य आहे शून्य आहे विनंती करेन कि परत विनंती करतो थी थी वा वा की आम्हाला खरंच मुलात कोणाला उत्तर देण्यासाठी ही काय पत्रकार परिषद हो आणि पत्रकार परिषद एवढे घेणे एवढे आम्ही मोठेही नाहीये आम्ही तसे छोटे आहोत पण कुठंतरी बोललं पाहिजे विनंती वजा याची पत्रकार परिषद किंवा ही जे काही तुमच्या माध्यमातून पत्रकारांच्या ही कुठेतरी आम्ही विनंती करतो हात जोडून विनंती करतो की हा विषय संपवा नाहीतर मग पर्याय द्या काहीतरी पर्याय द्या ना आता त्यावेळी मला वाटतं दोन हजार तेराला इथं ज्यावेळी शहापूर झाले आणि ही झाली भुरवाड झाली त्यावेळी नगरपंचायतीचा पण नाही यावेळी त्यावेळी प्रस्ताव होता पण त्यावेळी एक पत्र दिलं गेलं या समितीच्या माध्यमातून की आम्हाला नवी मुंबईत पाहिजे म्हणून ते थांबलं गेलं त्यावेळी ती फॉर्म झाली शहापूर फॉर्म झाली भुरवाड फॉर्म झाली नगरपंचायत त्या सतरा नगरसेवक होईल सर्वांचा आत्मातृप्त होईल सतरा नगरसेवक होईल सतरा तरी एक्कावन्न एकावन्न सदस्य होते एका पॅनलचे एक नगरसेवक सतरा नगरसेवक होतील सगळ्यांचा आत्मतृप्त होईल नगर नगरपंचायत हे काहीतरी तोडगा काढावं अशी माझी विनंती